नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओत मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या गोष्टी जर आपण अंमलात आणल्या तर आपल्या यशाचा वेग निश्चितच वाढू शकेल. तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की काही लोक सातत्याने प्रगती करत असतात, त्यांना नवनवीन संधीही मिळत असतात, त्यांच्या यशाचा आलेख हा दिवसेंदिवस वर जात असतो, पण काही लोक कितीही मेहनत केली तरी आहेत तिथेच अडकून असतात. तर याचं गुपित दडलंय ते म्हणजे त्यांच्या सवयीत, त्यांनी स्वीकारलेल्या गोष्टीत आणि त्यांच्या विचारसरणीत. आजच्या व्हिडिओत आपण जे बघणार आहोत ते जर आपण फॉलो केलं तर आपल्या आयुष्यात घडणारे बदल हे आपल्यालाच जाणवायला लागतील. यश मिळवण्यासाठी आणि स्वतःला एका नव्या उंचीवर नेण्यासाठी ह्या टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण स्वतःला लावलेली एक छोटी सवय सुद्धा आपलं अख्खं आयुष्य बदलवू शकते. मोजकं बोला, कारण तेच तुमच्या फायद्याचं ठरतं. कधी कधी कमी बोलणं, मोजकं बोलणं हे जास्त प्रभावी ठरतं. गरजेपेक्षा जेव्हा आपण जास्त बोलत असतो तेव्हा आपण स्वतःहूनच आपले विचार, आपली मतं, आपलं पुढचं प्रयोजन हे सगळं उघड करत असतो. त्यामुळे इतरांना आपला अंदाज लावणं, इतरांना आपल्यापर्यंत, आपल्या योजनांपर्यंत पोहोचणं हे अधिक सोपं जातं. त्यामुळे गरजेपेक्षा कमी बोलणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं. कमी बोलण्याने लोकांना तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता वाटते आणि अनेकदा लोक जास्त बोलून स्वतःच्या अडचणी अधिक वाढवून घेतात. त्यामुळे कमी बोलणं अशा ठिकाणी सुद्धा फायद्याचं ठरतं. बोलण्याआधी आपण कायम विचार केला पाहिजे आणि आवश्यक तितकंच बोललं पाहिजे. जेव्हा कोणी आपल्याला काही प्रश्न विचारतो तेव्हा आपण त्याचं थोडक्यात आणि स्पष्ट उत्तर दिलं पाहिजे. शब्द जितके कमी तितकाच प्रभाव जास्त असतो हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. तुमचे हेतू हे कधीही स्पष्ट करू नका. तुमच्या हेतूची कुठेही वाच्यता करू नका. आपली स्वप्न, आपल्या योजना, आपल्या पुढच्या वाटचालीची माहिती हे सर्वांसमोर उघड करण्याची काहीही गरज नसते, कारण त्यामुळे कधी कधी आपल्याच मार्गात अडथळा निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शांतपणे काम करणं हे कधीही फायद्याचं ठरतं. जोवर यश मिळत नाही तोवर शांततेने काम करा आणि यश मिळाल्यानंतर ते सर्वांना दिसणारच असतं. तुम्ही काय विचार करताय किंवा कोणत्या योजना आखताय हे इतरांना जर आपण उघड करत गेलो, आपले हेतू जर आपण स्पष्ट करत गेलो तर आपल्या स्ट्रॅटेजीज या लोकांना समजतील आणि त्यामुळे कदाचित तुमच्या मार्गात अडथळे निर्माण होण्याची शक्यता वाढेल. आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे हे कोणीही ओळखू शकणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. वेळेचं महत्त्व ओळखून संधी साधणं.
वेळ साधण्याची कला ही सर्वोत्तम कला आहे. मला असं वाटतं वेळेचं व्यवस्थापन हेच मोठ्या यशाचं रहस्य आहे. वेळ वाया न घालवणं, प्रत्येक क्षणाचं महत्त्व समजून घेणं, योग्य वेळी योग्य संधी ओळखणं आणि त्या संधीचं सोनं करणं हे फार गरजेचं असतं. वेळेला साधणारा माणूस हा आयुष्यात कायम प्रगतीपथावर असतो. यशस्वी लोक वेळेचं महत्त्व ओळखून असतात आणि योग्य संधीची सतत वाट बघत असतात. काही वेळा संयम बाळगणं सुद्धा आवश्यक असतं, तर काही वेळा जलद निर्णय घ्यावा लागतो. योग्य वेळी योग्य हालचाल करणं हेच तुमच्या यशाचं रहस्य असतं. कधी कधी असं होतं की अधीर होऊन एखादी कृती आपण जर चुकीच्या वेळेस केली तर आपल्याला त्यामध्ये अपयश येऊ शकतं. त्यामुळे संयम बाळगणं हे फार महत्त्वाचं ठरतं. आणि जेव्हा आपल्याला माहिती आहे, आपल्याला दिसतंय की ही योग्य संधी आहे, तेव्हा मग क्षणाचाही विलंब न करता त्या संधीचं सोनं करणं हेच आपल्या फायद्याचं ठरतं. नाविन्यतेचा ध्यास घ्या. नवीन विचार, नवीन कल्पना आणि बदल स्वीकारण्याची मानसिकता आपल्याला इतरांपेक्षा वेगळं बनवत असते आणि अधिक यशस्वी सुद्धा बनवत असते. जेव्हा आपण सतत काहीतरी नवनवीन शिकत राहतो आणि ते अंमलात आणायला सुद्धा तयार असतो, तेव्हा आपली प्रगती ही सातत्याने होत राहते. जेव्हा आपण काहीतरी नवीन आणि वेगळं निर्माण करत राहतो तेव्हा लोक सुद्धा आपल्याला अधिक महत्त्व देतात आणि आपल्याबद्दलचा त्यांच्या मनात आदर सुद्धा वाढीस लागतो. नाविन्यतेचा ध्यास जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण अद्वितीय ठरतो. आपल्या असण्याची महत्त्वता त्याने वाढते आणि आपण इतरांपेक्षा निश्चितच वेगळे ठरतो. नाविन्यता ही आपली ओळख बनवायला आपली मदत करते. नाविन्यतेचा ध्यास घेणं हे आपल्याला स्पर्धेत कायम टिकवून ठेवतं. एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे नाविन्यतेच्या माध्यमातून स्वतःचा प्रभाव वाढवा आणि तुमच्या अस्तित्वाला अधिक महत्त्व द्या. अनावश्यक संघर्ष टाळा. नेहमी बुद्धीने विजय मिळवा. कधी कधी शांत डोक्याने विचार करून निर्णय घेणं आणि शक्तीपेक्षा चातुर्याने विजय मिळवणं हे जास्त परिणामकारक ठरतं. सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे संघर्ष टाळणं. विनाकारण वादविवाद, भांडणांमध्ये अडकून पडल्यामुळे आपला वेळ आणि ऊर्जा दोघंही वाया जातं. आणि जेव्हा आपण अधिक आक्रमकपणे वागायला जातो तेव्हा परिस्थिती आणखीन गुंतागुंतीची होऊ शकते. आपलं कार्य आपण अगदी नीट आणि पूर्ण आत्मविश्वासाने केलं पाहिजे. बुद्धिमत्तेचा वापर करत आपण विजय मिळवला पाहिजे आणि प्रत्यक्ष भांडणांपासून कायम दूर राहिलं पाहिजे. अनावश्यक संघर्ष जर करत बसलो तर त्याचा आपल्या प्रतिष्ठेवर आणि आपल्या संबंधांवर सुद्धा नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे संघर्ष टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे चांगल्या विचारांनी, पूर्ण आत्मविश्वासाने आणि योग्य स्ट्रॅटेजीज वापरून विजय मिळवणं.
तर मित्रांनो, आज आपण अशा काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल चर्चा केली ज्या आपल्या यशात आणि आयुष्यात मोठा फरक घडवून आणू शकतात. या सवयी जर आपण योग्य प्रकारे अंमलात आणल्या तर आपल्या व्यक्तिमत्वात आणि जीवनशैलीत नक्कीच सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतील. तर मित्रांनो, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. अशी कुठली सवय जी तुम्ही आधीपासून फॉलो करताय आणि अशा कुठल्या सवयी आहे ज्या तुम्ही अंमलात आणण्याचा विचार करताय ते सुद्धा कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, नवनवीन काहीतरी शिकत राहा आणि सतत पुढे जात राहा. धन्यवाद.